अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार निलेश लांके यांचे निकटवर्तीय ॲडव्होकेट राहुल बबन झावरे यांच्यावर आज दुपारी पारनेर बस स्थानक परिसरात जीवघेणा हल्ला झाला आहे दरम्यान आठ ते दहा जणांच्या टोळक्याने हा हल्ला केल्याची माहिती समोर आली आहे राहुल झावरे यांना तातडीने तारनेर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल करण्यात आले मात्र त्या ठिकाणून त्यांना अहमदनगर येथील जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले तेथेही त्यांची प्रकृती साथ देत नसल्यामुळे त्यांच्यावर सध्या नगर शहरातील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे दरम्यान या घटनेचा खासदार निलेश लंके यांच्या समर्थकांनी जाहीर निषेध केला आहे निवडणुकीचा निकाल आला आणि आता ज्या पद्धतीने आपल्याला मारहाण आहे काय काय कसं असं आहे कुठल्याही निवडणुकीमध्ये यश आणि अपयश या दोन्ही गोष्टी असतात जय आणि पराजय या ठिकाणी पराजय पचवता आला पाहिजे जसा विजय पचवता आला पाहिजे तसा पराजय सुद्धा पचवता आला पाहिजे आज अत्यंत पारनेरमध्ये दुर्दैवी घटना घडलेली गट आहे आमचे खंदे समर्थक ॲडव्होकेट राहुल जावरे यांच्या गाडीवरती हल्ला करून त्यांना बाहेर काढून त्यांना जीव मारण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी घडला आणि ही घटना ज्या व्यक्तींकडून घडली ते पारनेरचे माजी नगराध्यक्ष आणि विखेंचे कट्टर समर्थक विजू आवटी आणि नंदू आवटी त्यांचे भाऊ आणि त्यांचे इतर जोडीदार यांची माहिती अद्याप मी पूर्णपणे घेतलेली नाही परंतु त्यांनी त्याच्या ते जा राहुल जावरेवरती प्राणघातक असा हल्ला केला त्याचा श्वास काही सेकंद रोखला गेला गळा दाबला त्याच्यावरती चॉपरची वार झाली जर त्या ठिकाणी नगरी आणि इतर बाकीची सहकारी मध्ये पडले नसते तर आज वेगळी घटना त्या ठिकाणी घडली असती आणि म्हणून माझी प्रशासनाला विनंती आहे पोलीस खातं या जिल्ह्यामधलं कुणाच्या इशाऱ्यावरती चालतं जर पालकमंत्र्यांचा अत्यंत कट्टर कार्यकर्ता हा जर हल्ले करत असेल तर त्याला संरक्षण हे दिलं गेलं नाही पाहिजे त्याच्यावरती कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे पराभव हा पचवण्याची ताकद खरं तर त्यांच्यामध्ये आली पाहिजे कालच प्रेसमध्ये मी स्पष्टपणे सांगितलं होतं की पराभव पचवण्याची सुद्धा हिंमत लागते ती हिंमत खरं तर या कुटुंबाने दाखवली पाहिजेत असे भॅड हल्ले करून आणि कार्यकर्त्याला धमकावून तुम्ही पुन्हा एकदा हुकुमशाही आणि दादागिरी याला खतपाणी घालताय असं निदर्शनाला येत आहे हे चुकीचं आहे निश्चितच कार्यकर्त्याला आवर घालण्याचं काम नेत्यांनी करायचं असतं आणि ते जर घा केलं नाही तर इथून पुढच्या काळामध्ये अशा घटना वारंवार घडतील आणि त्याला जबाबदार हे निश्चितपणाने पराभव झालेलेच असतील याची नोंद त्यांनी घ्यावी अन्यथा याच्यामध्ये आम्हालासुद्धा कठोरात कठोर पाऊल उचलावं लागेल आणि निश्चितपणाने गृहमंत्र्यांना माझी विनंती एकंदर राहुल जावरेंची सध्या स्थिती काय आहे काय काय त्यांना कुठे कुठे मार लागले किती गंभीर परिस्थिती सध्या आहे सर्वप्रथम राहुल जावरेंवर जो हल्ला झालेला आहे तो सुनिश्चित असल्यामुळे एक पाच सहा जणांनी आपल्या गळ्या भोवती त्यांना गळ्या दाबून मारण्याचा प्रयत्न केल्यामुळे जे एपेग्लॉटिस बोन असतं आपलं तिथे फ्रॅक्चर असण्याची शक्यता आहे एक साधारणतः पाच हो ते सात मिनटासाठी त्यांचा श्वास पूर्ण रोखला गेला होता अशी परिस्थिती असण्याची शक्यता आहे कारण की ज्यावेळेस त्यांना नगरला शिफ्ट करीत होते त्यावेळेस पूर्ण ऑक्सिजन सपोर्टवर त्यांना आणण्यात आलं आणि सिव्हिलला त्या पद्धतीने पण ऑक्सिजनची गरज होती आणि मग क्रिटिकल असल्यामुळे सिव्हिलवरून त्यांना सुर्भी हॉस्पिटलला आणलं आहे त्याला इथं ऑक्सिजन सपोर्ट दिले गेलेला आहे मे बी एक सात ते आठ जणांनी एकाच वेळी गाळा दाबण्याचा प्रयत्न केल्यामुळे अशी परिस्थिती उद्भवलेली आहे आणि बाकीचा मार आहे ते डॉक्टर पुढच्या तपासणी पण सगळ्यात महत्त्वाचं गळा दाबल्यामुळं ते अनकॉन्शियस आहेत